आज रविवार आहे. रविवारचं कमीत कमी घरामध्ये असतोय. आज चहा मागितला तर साधा चहा दिला नाही, नाश्त्याचा तर पत्ता नाही. काय झाले सरकार आज जरा नाराज दिसते सरकारच्या चेहऱ्यावर. ओ राणी सरकार, हं? चेहरा फुगलाय, काय अडचण झाली काही? अहो चहा तर द्या, नाश्ता राहू द्या, चहा द्या, चहा द्या. बोलायलाच तयार नाही, एवढी नाराजी. ते पक्षात एवढी राज नाराजी नसते की एवढी नाराजी तुमच्या चेहऱ्यावर दिसू लागली. बोलायलाच तयार नाही. काय ओळखावं माणसानं, इतकी नाराजी कशामुळे झाली? काय नाराज, नाराजीचं कारण तर कळेल का नाही काय? ओ राणी सरकार, हा काय अडचण?
बोला, काय पाहिजे?
ही नाराजीचं काय अडचण आहे, काय झालंय? चहा सकाळपासून दिला नाही, नाश्ता नाही, जेवणाचा तर पत्ताच नाही अजून.
आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही काहीही देणार नाही.
अहो मागण्या मान्य म्हणजे आता मला सांगा, तुम्हाला गृहमंत्रीपद दिलेलं आहे, गृहमंत्री पदा पदावर तुम्ही खुश नाही का?
वाटतोय का खुश आम्ही?
मग आता वाटतंय का खुश म्हणजे आता तुम्ही तुमच्या गृहमंत्रीपदानंतर तुम्ही ते कारभार नीट चालवायला पाहिजे, तुम्हाला त्यावर तुम्ही खुश असायला पाहिजे, तरी सुद्धा तुम्ही नाराज आहे. अहो नाराजी पसरवलं लय अवघड आहे सरकार चालवायचं. प्रत्येक घरातलं
मग मग आम्हाला खुश करा, मग तुमचं सरकार नीट चालल.
अहो खुश करा म्हणजे आम्हाला कळल्याशिवाय कसा मार्ग काढायचा? बरं गृहमंत्री पद दिले, तुमचं काय अडचण काय? तुम्हाला कुठलं दुसरं पद पाहिजे का? कोणत्या पदाची अपेक्षा आहे?
आता आम्ही नाराज आहे म्हणजे आमचं आम्हाला कुठलं पद पाहिजे असेल ओळखायला येत नाही तुम्हाला?
हां, आता आपल्याकडे एक पद शिल्लक आहे बघा, ते बी शिल्लक म्हणजे कसं अर्थमंत्रीपद शिल्लक आहे, सगळ्यात महत्त्वाचं पद आहे. पण ते आता द्यायचं म्हणजे लय अवघड आहे, कारण सगळ्यांची मतं घ्यावं लागतील, जर माणसाचं मत घ्यावं लागेल, सगळ्या सदस्यांची मतं घ्यावं लागतील घरातल्या, मग ते ठरवणार बाबा द्यायचं का नाही अर्थमंत्रीपद. म्हणजे अर्थमंत्रीपदासाठी सगळं चालू आहे का पळापळ?
हम्म.
हा नाही, आत्ता महत्त्वाचा मुद्दा आला बघा. अर्थमंत्रीपद पाहिजे म्हणून आज सरकार नाराज होतं. आता ना सरकार बघा, इकडे बघा, सरकार खुश झालं आता. हा, अर्थमंत्रीपदासाठी हट्ट धरून बसलेलं सरकार आता या ठिकाणी बघूया, आता ह्यावर विचार बी होईल आमच्या घरातल्या सर्वांचा बाबा की अर्थमंत्रीपद द्यावं नाही, पण ह्यासाठी आम्हाला तुमची परीक्षा घ्यावं लागेल.
घ्या की परीक्षा, सगळ्या परीक्षेत आम्ही उत्तीर्णच होणार आहे.
मग ते तर आहेच, पण परीक्षेशिवाय कसं आहे, आम्हाला त्याची चाचणी घ्यावं लागलं बाबा, या अर्थमंत्रीपद नीट सांभाळतील का नाही. नाही तर कसं होईल माहीत आहे का, एक तर ती पद आता आमच्याकडे आहे आणि ती तुमच्याकडे दिल्यावर ती योजना नीट आखतील का नाही, सगळ्यांचं व्यवस्थित मार्गी लागेल का नाही, ह्याच्यावर आम्हाला जरा तो विचार करावा लागेल. थोडा वेळ द्या आमच्यासाठी, असं नाराज होऊ नका राव.
सध्या धामधुमीचा काळ चालू आहे, असं नाराज होऊ नका. नाराज आपली ग- माणसं झाली का परत लय अवघडून बसते, त्यामुळं असं करू नका. आम्हाला पोटापाण्याची व्यवस्था करा. चहा नाही, नाश्ता नाही, जेवण नाही आज.
आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही तुम्हाला जेवण काही देऊ शकत नाही.
नाही, मागण्या मान्य करूया किंवा त्यावर विचार करू आम्ही.
करा, लवकर विचार करा, निर्णय लवकर घ्या, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा आणि मग तुम्हाला जेवण मिळेल.
म्हणजे ही तुम्ही दबाव टाकायला लागला काय? तुम्ही दबाव टाकता, दबावाचं राजकारण करायला लागलाय.
दबाव केल्याशिवाय निर्णय होत नाहीत पटापटापटा.
बरोबर आहे, पण दबाव असा टाकून कसं चालायचं? कारण हे आता हे आपलं घरातल्या सदस्यांचं मतं घ्यावं लागतील ना, बाकींची मतं सगळी आली पाहिजेत तुमच्या बाजूने.
घ्या मग, लवकर घ्या, वेळ घालवू नका. जे काय करायचं ते लवकर करा, तर तुझी बाकीची कामं लवकर होतील.
पण अशी नाराजी पसरून चालत नाही. बोललं पाहिजे माणसाने, आपली काय अडचण आहे तर तुम्ही असं नाराज
बोलून कळत नाही म्हणून तर हा पर्याय निवडला मग आम्ही.
नाराजीचा.
हो.
बर बर, ठीक आहे, बघू आता काय.
आमच्या माणसांना तिकीट द्या, आमच्या योजना आखा नवीन नवीन, ते योजना पूर्ण करा, त्याला माग त्याला परवानगी द्या त्या योजना पूर्ण करायला घरातल्या काय आहे ती, मग आम्ही खुश होऊ.
आ? बर. हां. बर.
आणि अर्थमंत्रीपद हे आम्हालाच दिलं पाहिजे.
अरे बापरे, मग ह्या पदासाठी आतापर्यंत हट्ट होता म्हणायचा.
हो.
ठीक आहे, बघूया, विचार करू. म्हणजे आता कळलं तर आम्हाला कमीत कमी सरकार नाराज कशामुळं आहे. ठीक आहे, ठीक आहे, बरं.